पालघर जिल्ह्यातील सातपाटी येथे अनेक समाजांनी एकत्रित येऊन गुण्यागोविंदाने रामजन्म उत्सव साजरा केला. पालघर जिल्ह्यातील सातपाटी हे सर्वात मोठे गाव आहे. जवळपास वीस हजार लोकवस्तीचे समुद्र काठावर वसलेले निसर्गरम्य हे गाव आहे. या गावात मोठ्या प्रमाणात मच्छीमार लोकवस्ती आहे. या गावाची शोभा म्हणजे हे गावात एक रामाचे भव्य असे मंदिर आहे. गावात प्रवेश करतानाच या मंदिराचे दर्शन होते. मच्छीमार समाजाने भक्तिप्रेमाने भारावून वैशाख शुद्ध प- पंचमी शके अठराशे तीन सन अठराशे एक्क्याऐंशीमध्ये या मंदिराची स्थापना केली आहे. गावामध्ये मच्छीमार समाजाबरोबरच दलित, आदिवासी, मुस्लिम, भंडारी, माळी अशी लोकवस्ती असून सर्व गाव गुण्यागोविंदाने दरवर्षी रामनवमी उत्सव या मंदिरात साजरा करतात.
आपण सज्जन बनणं फार गरजेचं आहे. ही सज्जनता आम्हाला रामनामाने, रामध्यानाने, रामचिंतनाने प्राप्त होत होते. म्हणून राम गावा, राम ध्यावा, राम जीविता विसावा असा हा राम रामचंद्राचे असे हे गुण आहेत. हे आपल्याला उत्तम तऱ्हेने आता राम या शब्दाची महती मी तुम्हाला एका पाप निघून जाते. तैसे मकार उच्चाराने म म म्हटलं की तोंड बंद होते. राम म तैसे मकार उच्चाराने वदन कमल मिटते. गेलेले ते पाप पुन्हा कधी येईनच रुजते. गेलेले ते पाप पुन्हा कधी येईनच निघते.
Bureau report, S B N Marathi.